नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपल्याला VSK पोर्टलवर विद्यार्थी अध्ययन स्तर नोंदवायचे आहे. आता हे विद्यार्थी अध्ययन स्तर ऑनलाईन कसे का नोंदवायचे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. आपल्याला तत्पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्याला अध्ययन स्तर ऑनलाईन नोंदवण्याच्या पूर्वी आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे आणि नंतर आपल्याला swift chat ॲपमध्ये जाऊन आपल्याला ते अध्ययन स्तर नोंदवायचे आहे. तर मित्रांनो, अध्ययन स्तर नोंदवण्याकरता अजून एक महत्त्वाची माहिती की आपल्याजवळ अध्ययन स्तर निश्चित केलेले जे कागदपत्रे आहे ते आपल्यासमोर असायला हवे आणि आपल्याला अचूक असा अध्ययन स्तर नोंदवायचा आहे. आपल्याला अंदाजे अध्ययन स्तर नोंदवायचा नाही. तुम्ही जे संकलन दिलं असेल केंद्र प्रमुखाला ते संकलन तुमच्यासमोर असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये बघा कसं संकलन आहे ते बघा, इथे मराठीमध्ये वाचन 1 ते 15 याच्यामध्ये स्तर आहे. त्याच्यानंतर मराठीमध्ये लेखन 1 ते 18 स्तर आहे, त्याचं एक संकलन आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच संख्याज्ञान म्हणजे गणित आहे, संख्याज्ञानमध्ये 1 ते 20 स्तर आहे. त्याच्यानंतर गणिती क्रिया आहे, त्याच्यामध्ये 1 ते 29 स्तर आहे. अशा प्रकारे कोणत्या स्तरामध्ये तुमचा विद्यार्थी आहे याची नोंद तुम्हाला वर्गवाईज असायला हवी आणि त्याचं संकलन तुमच्याजवळ असायला हवे आणि त्या संकलनाद्वारे आपल्याला swift chat ॲपवर जाऊन आपल्याला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर नोंदवायचे आहे. आता हे अध्ययन स्तर कसे नोंदवायचे हे आपण इथे प्रत्यक्ष पाहणार आहे. याकरता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, swift chat ॲपवर जायचं आहे आणि swift chat ॲपवर गेल्यानंतर बघा इथे जे अधिकचं चिन्ह आहे त्याच्या बाजूला बघा 4 टिंब दिसतात गोलमध्ये, त्या 4 टिंबावर क्लिक करायचं आहे. होम मेनूमध्ये जायचं आहे. होम मेनूमध्ये गेल्यानंतर बघा इथे काय म्हणते, कृपया लक्षात ठेवा तुम्ही होम मेनूवर गेल्यास वर्गाची कोणतीही प्रगती किंवा विद्यार्थ्यांची कामगिरी सेव्ह होणार नाही. इथे होयवर क्लिक करा. होयवर क्लिक केल्यानंतर बघा इथे बघा काय म्हणते आता, विद्यार्थ्याची कामगिरी नोंदवा, याच्यावर क्लिक करा आणि तुम्हाला इथे इयत्ता निवडायची आहे. इथे तिसरी, चौथी, पाचवीपर्यंत तुम्हाला इथे सुविधा आहे. दुसरी ते पाचवीपर्यंत इथे सुविधा आहे नोंदवण्याची. तुम्हाला आता मी आता इथे तिसरा वर्ग निवडतो. तिसरा वर्ग निवडल्यानंतर बघा इथे काय म्हणते, कृपया विषय व स्वाध्याय निवडा. आता इथे बघा literacy and numeracy assessment grade 2 to 5 म्हणजे 2 ते 5 या वर्गाचं तुम्हाला इथे काय मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान याविषयी आपल्याला इथे ग्रेड नोंदवता येते. आता याच्यावर क्लिक करा, लिटरसी आणि न्युमरसीवर क्लिक केलं. आता याच्यामध्ये बघा सध्या इयत्ता एकच मूल्यांकन उपलब्ध आहे. बघा सध्या या इयत्ताचं एकच मूल्यांकन उपलब्ध आहे. बघा आता तुम्हाला इथं असं का दिलं आहे, कारण की इथे पॅटचे मार्क भरण्याची सुविधा याच बोटवर असते, त्यामुळे आता ते आपल्याला उपलब्ध नाही आहे. इथे बघता आपल्याला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान याचाच आपल्याला इथे ग्रेड नोंदवायची आहे 2 ते 5 वर्गाची. आता बघा इथं काय दिलं आहे, प्रत्येक गोष्ट वाचायची आहे. तुम्ही निवडलेल्या इयत्ता तिसरीसाठी अवलोकन करा आणि तपशिलांची पुष्टी करा. काय विषय स्वाध्याय लिटरेचर न्यूमरेसी असेसमेंट जे आहे ग्रेड 2 to 5 म्हणजे 2 ते 5 वर्ग मूल्यमापन आहे. त्याच्यानंतर ग्रेड दिले आहे 2 ते 5 वर्ग. आता इथं तुम्हाला होय करायचे की नाही करायचे, होयवर क्लिक करा. होयवर क्लिक केल्यानंतर बघा इथे काय म्हणते, छान म्हणते, माझं नाव आलं आहे. विद्यार्थी निवडून विद्यार्थी या कामगिरीची नोंद करण्यास सुरुवात करा. आता तुम्हाला तुमच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांची लिस्ट तुमच्यासमोर येईल, त्याकरता तुम्हाला सिलेक्ट रिस्पॉन्स यावर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक केल्यानंतर बघा इथे नाव आले आहेत. आता इथे मी आलिया गौतम बागडे यांचं नाव भरलेलं आहे, पूर्ण झालेले आहेत असा प्रकारे आलं. आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. याकरता अजय राजेश रजाक यावर क्लिक केलं, नावावर क्लिक केल्यानंतर बघा इथे काय आलं आहे, अजय राजेश रज्जाक माहिती प्रलंबित आहे. अजय राजेश रज्जाक आज उपस्थित आहे की अनुपस्थित, म्हणजे उपस्थित आहे की गैरहजर आहे. उपस्थित होता त्यावेळेस जेव्हा मूल्यांकन केलं त्यावेळेस. आता इथे बघा काय म्हणते, माहिती वाचा. इथं तुम्ही सुरू करण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. तुम्ही एका वेळी एकच प्रश्न पाहू शकता. पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचे उत्तर द्या. उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिसाद बदलू शकता. बघा आता इथं वाचन आलं, म्हणजे सुरुवातीला मराठीचा अध्ययन स्तर नोंदवायचा आहे. मराठीचं वाचन आलं, त्या वाचन अंतर्गत 1 ते 15 स्तर आहे. ते 1 ते 15 स्तरामध्ये तुमचा जा विद्यार्थी कुठे आहे, समजा आता अजय राजेश रज्जाक, बघा अजय राजेश रज्जाक या कोणत्या स्तरावर आहे, 1 ते 15पैकी मी याचा स्तर नोंदवतो. इथे ह्या 2 नंबरच्या स्तरावर आहे, याचा 2 नंबरचा स्तर नोंदवला. पुढं इथे या निळ्या चिन्हामध्ये पांढरं असं एरो आहे, त्यावर क्लिक केलं. आता तो समोर गेला, माझी माहिती सबमिट म्हणजे पोहोचली तिथे. आता लेखन आलं आहे, म्हणजे मराठी विषयाचं लेखन अंतर्गत त्याचा स्तर कोणता आहे. आता इथे बघा तो 5व्या स्तरावर आहे. मी इथे 5 लिहितो आणि सेंड करतो. या बाण दिला आहे त्या पांढऱ्या बाणावर मी सेंड केलं. आता हे मराठीत झालं, मराठीचं वाचन आणि लेखन या अंतर्गत मी नोंद केली. आता संख्याज्ञान आला आहे. संख्याज्ञान अंतर्गत 1 ते 20 स्तर आहे. 1 ते 20 स्तरापैकी तो अजय राजेश रजाक हा 10व्या स्तरावर आहे. मी 10वा स्तर इथे नोंद करतो आणि त्याला इथे समोर मी पाठवतो एरोवर क्लिक करून. मग आहे संख्यावरील क्रिया, आणि संख्यावरील क्रिया तो दुसऱ्या स्तरावर आहे, 2 नंबरवर आहे. तर मी 2 नंबर नोंदलो, इथे नोंद केली आणि इकडे पाठवला. आता बघा मग काय आलं, विद्यार्थ्यांचे नाव अजय राजेश रजाक, त्याचा नंबर आला आहे आपला. त्याच्यानंतर मूल्यांकन काय, लिटरेचर न्यूमरेसी असेसमेंट 2 ते 5 वर्ग आहे, इयत्ता तिसरी, सबमिट करण्याची तारीख 20/3/2025 9:23 PM सायंकाळी यांनी सबमिट केलेले आहे. कृपया पुढे जाण्यासाठी खालील एक पर्याय निवडा. आता हे एका विद्यार्थ्याची मी नोंद केलेली आहे अध्ययन स्तराची. मराठीचे 2 अध्ययन स्तर, वाचन लेखन, गणिताचे 2 अध्ययन स्तर, संख्या आणि संख्यावरील क्रिया. आता मला दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करायची आहे. मी दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा यावर मी क्लिक केलं. मग क्लिक केल्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्स यावर क्लिक करतो. आता बघा इथे आलिया गौतम बागडे पूर्ण झालेला आहे, अजय राजेश रज्जाक पूर्ण झालेला आहे. आता मी भरून दाखवलं तुमच्यासमोर प्रॅक्टिकल करून ते पूर्ण झालेलं आहे. आता आर्यन अनिल अर्णव अनिल कवरती याच्यावर क्लिक करतो. आता ह्या काय म्हणते, उपस्थित आहे का, उपस्थित होता, याच्यावर क्लिक करतो. आता मला इथे अर्णव अनिल कवरती याची माहिती इथे शोधावी लागेल आपल्या संकलनमधून. आता इथे काय आलं आहे, वाचनमध्ये तो 6व्या अध्ययन स्तरावर आहे, म्हणून मी इथे 6 लिहितो. बघा 6 लिहिलं, सेंड करतो. मग लेखनमध्ये कोणत्या स्तरावर आहे अर्णव, बघा इथे अर्णव अनिल कवरती इथे लेखनमध्ये 10 स्तरावर आहे. मी इथे 10 नोंद करतो, समोर पाठवलं. आता इथे गणित आलं आहे, संख्याज्ञान आलं आहे. गणित संख्यांमध्ये अर्णव कवरती आहे 14 अध्ययन स्तरावर, इथे 14 क्लिक केलं. त्यानंतर संख्यावर क्रिया आहे, संख्यावर क्रिया अर्णव अनिल कवरती आहे 20वर, मी 20वर क्लिक केलं आणि असं पाठवलं. बघा इथे दुसऱ्या विद्यार्थ्याची इथे नोंद झाली आहे, दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद झाली आहे. आता नोंद झाली की नाही झाली आपण पाहूया. इथं बघा सिलेक्ट रिस्पॉन्सवर बघा पूर्ण झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. अर्णव अनिल कवरती इथे पूर्ण झालेला आहे. आता मला कसं, मी आता एक वर्ग भरला. बघा मित्रांनो, आता एक वर्ग भरला. आता काही काही शिक्षकाकडे 2-2 3-3 वर्ग असतात. आता मला काय करायचं आहे, दुसरा वर्ग निवडायचा आहे. मी होम मेन्यूवर गेलो, या टिंबावर क्लिक करून चार टिंबावर क्लिक केल्यानंतर होम मेनू आला आहे. होम मेन्यूवर क्लिक केलं, काय म्हणते इथे तुम्हाला काय खात्रीने मेनू परत जायचे आहे का, इथं होय होय करतो. त्यानंतर विद्यार्थ्याची कामगिरी नोंदवा याच्यावर क्लिक केलं, वर्ग चौथ्यावर क्लिक केलं आणि इथं बघा कृपया विषय आणि स्वाध्याय निवडा खालता दिलेला आहे. लिटरसी आणि न्यूमरसी असेसमेंट 1 ग्रेड 2 5 म्हणजे 2 ते 5 वर्ग याच्यावर क्लिक केलं. आणि त्याच्यानंतर काय म्हणते, ते म्हणजे जुन्या जशी माहिती आली तसंच माहिती आली इथे. सध्या या इयत्ता एकाच मूल्यांकन उपलब्ध आहे, हेच मूल्यांकन उपलब्ध आहे. अध्ययनस्तर नोंदणीचं दुसरं मूल्यांकन उपलब्ध नाही आहे. तुम्ही निवडलेल्या इतिहासासाठी अवलोकन करा आणि तपशिलांची पुष्टी करा. इथे बघा विषय दिलेला आहे, असेसमेंट 1 दिलेला आहे, मूल्यमापन दिलेलं आहे, असाइनमेंट असेसमेंट आहे, ग्रेड 2 ते 5 होय करा. होय केल्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करा आणि इथे बघा आयुष शंकर काळसर्पे ह्या चौथ्या वर्गातला पहिला विद्यार्थी आला आहे. आता मी आयुष शंकर काळसर्पे याचं घेतो, याच्यावर क्लिक करतो आयुष शंकर काळसर्पेवर. त्या दिवशी आयुष शंकर काळसर्पे उपस्थित होता काय, उपस्थितवर क्लिक केलं मी बघा. आणि आता आयुष शंकर काळसर्पेचं मी इथे माहिती भरणार आहे. बघा वाचनमध्ये आयुष शंकर काळसर्पे ह्या म्हणजे याला 15 जे स्तर आहे त्यापैकी 15व्या स्तरावर आहे. इथं 15 मी नोंद करतो.
केली नोंद, सेंड केलं. लेखनवर कोणत्या स्तरावर आहे तो? इथे 18पैकी लेखनमध्ये 14 स्तरावर आहे, 14 नोंद केली, सेंड केलं. आता इथे मराठीत झाले 2 स्तर, संख्याज्ञानवर आला आहे. संख्याज्ञानावर मी पाहतो आयुष शंकर कारसर्पे संख्याज्ञानावर 20 स्तरावर आहेत. त्या स्तरावर मी लिहिले इथे आणि त्या जो एरो आहे पांढरा त्याच्यावर क्लिक केली. संख्येवरील क्रियावर बघा कोणत्या याच्यावर आहे, 29वर आहे. संख्येवर क्रियावर मी 29वर क्लिक करतो, म्हणजे लिहितो इथे आणि त्या एरोवर क्लिक करून पाठवतो. आता बघा इथे पुढं म्हणजे माहिती आली आहे की बा याची तुमची काय म्हणते बा शंकर काळसर्पे, आयुष शंकर काळसर्पेची कामगिरी यशस्वीरित्या नोंद झालेली आहे, हे आलं. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तुमच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती नोंद करायची आहे. माहिती नोंद करण्यापूर्वी तुम्हाला अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. अध्ययन स्तर निश्चित केलेला कागद तुमच्या समोर असायला हवा आणि त्यानंतरच तुम्ही इथे त्या विद्यार्थ्याची नोंद करू शकता. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आपण या बॉट कधी उपलब्ध होते, कधी माहिती भरायला मला भेटणार याची म्हणजे वाट पाहत होतो. मला या संबंधित मॅसेज फोन येत होते आणि आपली प्रतीक्षा इथे संपलेली आहे. आपल्याला आता इथे विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर नोंद करायचं आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, या व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या आणि आपली जी माहिती आहे म्हणजे विद्यार्थ्यांची माहिती आहे त्या VSK पोर्टलवर नोंदवा. धन्यवाद.